हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Anomaly. Anomalyचा मराठीत अर्थ असंगती, विसंगती, असंबद्ध गोष्ट, संगतवार नसणारी गोष्ट, प्रमाणविरुद्धता, नियमविरुद्धता किंवा नेहमीच्या साधारण नियमात न बसणारी अशी काही गोष्ट होत आहे. Anomalyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is an unfair anomaly in our tax structure. दुसरा वाक्य आहे, The auditor discovered an anomaly in the sales figures of January. तिसरा वाक्य आहे, A fish that cannot swim is an anomaly. चौथा वाक्य आहे, In those days a woman engineer was still an anomaly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.